भोगवटा दोनसाठी आनंदाची बातमी, रकाना वीसच्या दहा टक्के. मग वीसमध्ये अंतर्भूत घटक काय तर एकोणीसमधले, तर एकोणीसमध्ये काय तर सोळा, सतरा, अठरा, म्हणजेच काय की रकाने नंबर वीस, एकोणीस, सोळा, सतरा, अठरा, म्हणजे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. मग सोळामध्ये अंतर्भूत काय तर चौदा ड आणि पंधरा ई. सतरामध्ये अंतर्भूत काय तर सोळाच्या शंभर टक्के आणि अठरामध्ये काय तर चौदाच्या बारा टक्के. एकंदरीतच मित्रांनो, आपण एका निष्कर्षापर्यंत तरी पोचलो की भोगवटा वर्ग दोन जमिनी असल्या तर घाबरून जायचं काय कारण नाही. आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे जे काही रकाने आहेत तर त्या अंतर्भूत घटकांची जी गोळाबेरीज असेल जे किंवा काय आहे तर ते विश्लेषणात्मक आहे समीकरण. तर एकूणच वीसमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे एकोणीसच्या दहा टक्के. तर एकोणीसमध्ये जे जे अंतर्भूत आहे ते सोळा, सतरा, अठरा वगैरे वगैरे. WhatsApp number nine three zero seven six one double six three zero. मागणी नव्हे तर पाठपुरावा. भोगवटा वर्ग दोन घाबरू नका, कुठल्याच्याही कसल्याही भूलथापांना बळी पडू नका, पाठपुरावा करा आणि सामोरं जा.